गुलटेकडी मार्केटचे आजचे बाजारभाव. कांदा बारा ते तीस रुपये, लसूण शंभर ते दोनशे तीस रुपये, भेंडी बारा ते चाळीस रुपये, गवार तीस ते साठ रुपये, टोमॅटो पंधरा ते साठ रुपये, वाटाणा साठ ते ऐंशी रुपये, घेवडा तीस ते साठ रुपये, दोडका दहा ते तीस रुपये, मिरची वीस ते पस्तीस रुपये, भोपळा आठ ते वीस रुपये, काकडी दहा ते अठरा रुपये, कारली दहा ते तीस रुपये, डांगर सहा ते बारा रुपये, गाजर दहा ते वीस रुपये, फ्लावर दहा ते वीस रुपये, कोबी दहा ते वीस रुपये, वांगी चौदा ते तीस रुपये, ढोबळी दहा ते तीस रुपये, तोंडली पंधरा ते तीस रुपये, बीट दहा ते वीस रुपये, शेवगा वीस ते ऐंशी रुपये, ढेमसे पंधरा ते तीस रुपये, झेंडू भगवा पन्नास ते सत्तर रुपये, झेंडू पिवळा साठ ते पंच्याण्णव रुपये, कोथिंबीर चार ते सात रुपये जुडी, शेपू चार ते आठ रुपये जुडी. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.